आज आम्ही यावल तालुक्यातील सर्व सेतू संघटना आज आपले सरकार सेवा केंद्र का चालकांच्या ज्या अडचणी आहेत, जे लेक लाडकी योजना आहे, त्या लेक लाडकी योजनेच्या संदर्भात शासनाने थेट कारवाई करून सेतू चालकांना संभ्रमात पाडण्याचा इशारा दिलेला आहे. त्या ठिकाणी आम्हाला कुठल्याही प्रकारचे आश्वासन किंवा कशा पद्धतीने पैसे देणार आहेत 50 रुपये प्रमाणे, त्याचं कुठलंही एक परिपत्रक नाही, परंतु शासनाच्या वतीने थेट कारवाई करून आम्हाला अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला जात आहे. याकरता आम्ही सर्व सेतू चालक मिळून या पद्धतीने काम बंद ठेवू आणि कुठल्याही प्रकारची लेक लाडकी योजनेसाठी आम्ही मदत करणार नाही. अन्यथा जर शासनाला आमच्याकडून मदतीची अपेक्षा असेल तर थेट आमच्या खात्यामध्ये प्रत्येक महिन्याला या संबंधित योजनेसंबंधित जो पैसा जमा केला जाईल किंवा जे आम्हाला कमिशन देणार आहे त्याचे थेट आमच्या खात्यामध्ये प्रत्येक महिन्याला त्याचं वितरण झालं पाहिजे व शासनाच्या प्रत्येक योजनेसाठी आम्ही याच पद्धतीने मदत करतो, परंतु कुठल्याही योजनेचे आतापर्यंत आम्हाला लाभ थेट आमच्या खात्यात जमा झाला नाही किंवा PM किसान योजना असेल किंवा आपली पीक विमा योजना असेल, या शासनाच्या प्रत्येक योजनेला आम्ही सहकार्य केलेलं आहे, परंतु आजपर्यंतही आम्हाला कुठलाही निधी शासनाकडून कमिशन या स्वरूपाने आम्हाला आतापर्यंत देण्यात आलेला नाही. परंतु शासनाला आम्हाला जर आमच्याकडनं मदतीची अपेक्षा असेल तर आम्हाला आमच्या कमिशन वेळोवेळी देण्यात यावं, अन्यथा आम्ही संपूर्ण महाराष्ट्रभर आमचा सेतू चालक हे बंद एक दिवसाचं आज हे लाक्षणिक उपोषण आहे, एक दिवस बंद ठेवलेला आहे. परंतु जर का आमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर आम्ही संपूर्ण बेमुदत उपोषण किंवा बेमुदत बंद आम्ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये केल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.